श्री स्वामी समर्थ उद्या आहे एकोणतीस मार्च वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे शनी अमावस्या जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवार येते तेव्हा त्या अमावसेला शनी अमावसा असं म्हटलं जातं आणि शनी अमावसा ही वर्षातील सर्वात मोठी अमावसा मानली जाते मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे त्यामुळे या अमावसेला विशेष महत्त्व दिले आहे शनी अमावसा ही पित्रांना समर्पित असते या दिवशी पितृ मृत्यू लोकातून पृथ्वीवर येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी पिंडदान तर्पण केले जाते तसेच हा जा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे या दिवशी माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते सोबतच या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष साडेसाठी आणि धैर्याचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख शांती आणि समृद्धी येत असते स्कंद पुराणानुसार या शनि अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान दान आणि पिंडदान तसेच तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे उद्या शनी अमावस्येच्या दिवशी सकाळीच उंबरट्यावर ठेवा ही एक वस्तू एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची मुलांची पतीची भरभरून प्रगती होईल घरात अखंड लक्ष्मी नांदेल तर अशी कोणती वस्तू सकाळी उंबरट्यावर ठेवायची आहे कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा तर पहा अमावस्या दर, महिन्या दर, प... दर महिन्याला येते परंतु शनिवारी पण दर महिन्याला पित्रांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान शनी अमावसेला पित्रांची पूजा अवश्य केली पाहिजे असं आपलं शास्त्र सांगते या शनी अमावसेचा प्रारंभ अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे उदय तिथीनुसार ती आपल्यालाही अमावस्या शनिवारी साजरी करायची आहे या शनी अमावस्याच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी वास करते आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावसा हा दिवस अत्यंत महत्वाचा आहे त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा पैसा घरामध्ये टिकत नसेल व्यवसायामध्ये अडचणी येत असतील म्हणजे व्यवसाय व्यवस्थित चालत नाही घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणे असं नाही तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणेसुद्धा तितकंच गरजेचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणे घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे हे देखील गरजेचं असते तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तरच याला लक्ष्मी नांदणे असं म्हणतात पैसा तर हवाच पण त्यासोबत घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे सुद्धा गरजेचं असतं तर यासाठी या महिलांनी उद्या शनि अमावसेला हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे कारण काही दिवसांचा महत्व हे खूप जास्त असतं आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता त्या उपायांचा तुम्हाला नक्कीच फळ प्राप्त होते तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल तुम्हाला झालेले नक्कीच जाणवतील तर हा उपाय आपण उद्या सकाळी करणार आहोत तर हा उपाय सकाळी करण्याअगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे कारण शनी अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे तुम्ही पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केले तरीसुद्धा चालेल परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे शक्य होत नाही म्हणून तुम्ही घरच्या घरीच या दोन वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल यानंतर तुम्हाला तुमच्या तुम्हा देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे या दिवशी देवांना पंचामृताने स्नान घालणे जाते देवांना शांत केले जाते म्हणून देवांना स्नान घालायचे असते धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे उंबरट्यावरती हा उपाय करण्याअगोदर तुम्हाला तुमच्या घरची फरशी ही स्वच्छ पुसून काढायची आहे फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुमची फरशी जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आता हा जो उपाय आहे तर हा सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे सकाळी बारा वाजण्याच्या आतच तुम्हाला ही जी वस्तू मी सांगणार आहे ती उंबरट्यावरती ठेवायची आहे सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर तांब्याचा कलश घ्यायचा आहे कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे त्यामध्ये चमच्याभर हळद टाकायची आहे आणि तुमच्याकडे गोमूत्र असेल तर थोडंसं गोमूत्र तुम्ही टाकू शकता नसेल तर हरकत नाही यानंतर हे हळदीचं पाणी जे आहे ते आपल्या घराच्या उंबरट्यावरती उंबरट्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे कारण रात्रभर आपल्या घराच्या ज्या उंबरट्यावरती काही नकारात्मकता जी आहे तर ती येऊन थांबलेली असते ती आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करू नये ती तिथेच नष्ट व्हावी यासाठी हे पाणी जे आहे तर ते शिंपडलं जातं आणि अमावस्याच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा खूप जास्त असतो यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरट्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे या दिवशी माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते आणि जेव्हा सहदीचं लेपन आपण उंबरट्यावरती करतो तेव्हा घरातील नकारात्मकता वाईट शक्ती ही नष्ट होते आणि त्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते म्हणून उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे तसेच उंबरट्यावरती आपल्याला कुंकुवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे त्या स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन आवर्जून द्यायच्या आहेत तसेच त्या स्वस्तिकला हळदी कुंकू देखील आपल्याला अर्पण करायचं आहे त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं कुंकु आहे कुंकुवामध्ये पाणी टाकायचं आणि त्या कुंकुवाचा गंध तयार करायचा आहे यानंतर या गंधाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरट्यावरती तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे तुम्हाला गंधाचे बोट जे आहे तर ते ओढून घ्यायचे आहे पहिलं गंधाचं बोट तुम्हाला ओढताना आदिलक्ष्मी यानंतर दुसरं बोट ओढताना धनलक्ष्मी नंतर धन्यलक्ष्मी गजलक्ष्मी संतान लक्ष्मी वीरलक्ष्मी विद्यालक्ष्मी आणि विजयालक्ष्मी असे तुम्हाला आठ बोट ओढून त्या अष्टलक्ष्मीची नावं जी आहेत तर ती घ्यायची आहेत अष्टलक्ष्मी ही समृद्धी आणि संपत्तीची देवी आहे या अष्टलक्ष्मीच्या पूजेने अपार आशीर्वाद मिळतात असे मानले जाते आणि म्हणून आपण दिवाळीच्या दिवशी देखील अष्टलक्ष्मीची पूजा करत असतो या दिवशीसुद्धा अमावस्या असते आणि म्हणून या अमावस्याच्या हो दिवशी असं अष्टलक्ष्मीचे प्रतीक जे आहे तर ते आपल्याला उंबरट्यावरती काढायचं आहे तर तुमच्या घराला उंबरटा नसेल तर मग जो आपला दरवाजा असतो तर त्या दरवाज्याच्या वरतीसुद्धा तुम्ही हे अष्टलक्ष्मीचे प्रतीक जे आहे ते, ते काढू शकता यानंतर त्या अष्टलक्ष्मीला हळदी हो कुंकू अक्षता लाल फुलं असेल तर ती अर्पण करायची आहेत धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये थोडीशी डाळ तुम्हाला ठेवायची आहे आणि या चणा डाळीवरती एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला उंबरटेच्या बाहेरच्या साईडने ठेवायची आहे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला ही प्लेट संपूर्ण दिवसभर तशीच ठेवायची आहे यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचे नामस्मरण करायचं आहे घरात सुख शांती समृद्धी नांदावी घरातील गर गरिबी दूर व्हावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे तर असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तु तुम्हाला उद्या आमवतेच्या दिवशी करायचा आहे आता हा जो गूळ आपण ठेवलेला आहे गूळ आणि चना डाळ तर ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला गाईला खाऊ घालायचे गाईला सुद्धा माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं त्यामुळे आपल्यावर कोटी देवतांची कृपा ही प्राप्त होत असते कारण गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात सोबतच तुम्हाला संध्याकाळी सुद्धा अतिशय प्रभावी उपाय आपल्या घराच्या उंबरट्यावरती करायचा आहे ही अमावस्या पित्रांना समर्पित आहे पितृ असतात तर ते आपल्या घराच्या उंबरट्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात त्यांच्यासाठी आपण किती सेवा करतो त्यांची किती आठवण काढतो ते तिथून पाहत असतात आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना तृप्त होण्यासाठी या दिवशी आपल्याला एक मातीची पंथी घ्यायची आहे त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते घाला आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी किंवा तिळ टाकायचे आहेत दुहेरी कापसाची वात करायची आहे एका एक प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत त्यावरती हा दिवा तुम्हाला लावून प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या घराच्या उंबरट्याच्या बाहेर उजव्या साईडला तुम्हाला ठेवायचा आहे या दिवशी बघा पितृ असतात ना ते पुन्हा पृथ्वीवर मृत्यू लोकांमध्ये जात असतात आणि जाताना त्यांच्या वाटेमध्ये कोणताही अंधार हा येऊ नये यासाठी त्यांना समर्पित म्हणून हा दिवा लावला जातो म्हणून हा एक दिवा संध्याकाळी तुम्ही सहा ते साडेनऊची जी वेळ असणार आहे त्या वेळेमध्ये आवर्जून लावा असा दिवा जर आपल्या पितरांसाठी लावला तर पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात जर पितृ आपल्यावरती नाराज असेल तर आपण कितीही देवदेवतांची सेवा केली तरीही देवी देवता हे प्रसन्न होत नाही म्हणून पितृ आपल्यावरती प्रसन्न असणे हे महत्त्वाचं आहे म्हणून त्यांना असा हा दिवा किंवा काही सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जातात त्याचबरोबर आपण अमावस्याच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू लावत असतो ती म्हणजे कोहळा बघा शनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक कोहळा खरेदी करून को आणायचा आहे यानंतर तुम्हाला तो कोहळा आपल्या देवघरासमोर ठेवून त्या कोहळ्याची को पूजा करायची आहे त्या कोहळ्यावरती तुम्हाला कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे हळदी कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करायची आहे यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्या कपड्यामध्ये हा कोहळा ठेवायचा आहे आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती वरच्या साईडने तर तुम्हाला बांधायचा आहे जेव्हा कोहळा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावरती लावतो तेव्हा कुठलीच नकारात्मकता किंवा वाईट शक्ती अलक्ष्मी इडापिडा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही सर्व वाईट गोष्टी या आपल्या घरापासून दूर राहतात तसेच बाहेरील एखादा व्यक्ती वाईट विचार मनामध्ये घेऊन आपल्या घरात येत असेल तर त्या व्यक्तीचे वाईट विचार जे आहे तर ते सुद्धा तिथे संपत असतात त्या व्यक्तीच्या वाईट विचारांचा आपल्या कुटुंबावर कुठलाही परिणाम जो आहे तो होत नाही तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते उद्या अमावसेच्या दिवशी करायचे आहेत कोहळा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही लावू शकता तर असे हे उपाय केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदते तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ गुरुदेव दत्त